आज आपण या वास्तूची व्हिजिट करायला आलेलो आहोत. इकडे बघूया, आतमध्ये जाऊन कळेलच वास्तू किती पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे. परिसर छान आहे इकडचा.
हम्म. परिसर मस्त प्रॉब्लेम नाही आणि सीसीटीव्ही कॅमेरे पण भरपूर आहे.
ग्रेट.
मग काकूंना मी काय बोलले होते, जेव्हा मला कधी बांधकाम करायचंय, जेव्हा मला जागा घ्यायची, कारण ते पॉझिटिव्ह रिझल्ट मिळाले मला त्यांनी सांगितल्याप्रमाणे.
मिळालेले. हा हा हा
मग आता काय झालं, आता शिफ्टिंगचं चालू झालं. मी काकूला पाच सहा दिवसापूर्वी सांगितलं, म्हटलं काकू मला करायचंय ना, तेव्हा जे माझं काही फायनल होईल, हेच नाही, जिथं फायनल होईल ना तिथं तुम्ही मला एकदा फक्त बघून तेव्हा करायचं.
बरोबर. हा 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 जिथं होईल तिथं. हा, आणि तिथं मन प्रसन्न असतं ना, तिथं प्रगती असते.
हा.
हो ताई,
बरोबर.
नाही पण ऐका ना, मी मी काल बघितलं ना, त्याच्यापेक्षा आता मला जास्त फ्रेश वाटते, कारण उजेड आहे ना सगळा.
जिथं माणसाचं मन प्रसन्न तसं नाही. तुम्हाला रिअली सांगू का, जेव्हा इथं पाणी बिणी आपण लाईट कनेक्शन चालू करू का, म्हणजे मी तुम्हाला एवढ एवढं सांगल तर तुम्हाला तुमच्या घरी नाही करमायचं की पान पडले तुमच्या अंगावर.
हा, तेव्हा छान वाटेल सगळं.
<laughs>
रूम रूम छान
गेली का मग?
हा, गेली गेली.
आहे हा रूम छान आहे हा, पॉझिटिव्ह आहे एकदम.
हा.
आणि किचन पण पॉझिटिव्ह आहे बऱ्याच प्रमाणामध्ये.